आज आहे संडे आणि माझं आजचं जेवण तयार झालेलं आहे. हे बघा, इथं बनवले मी हापूस माशाचा रस्सा. आमचे एक नातेवाईक आहेत जे कमी तिखटातलं खातात, तर त्यांनाच मी डब्बा देणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी हा मी कमी तिखटातला रस्सा बनवलेला आहे. इकडे पण मी बनवले हापूस माशाचा रस्सा, हा थोडा जास्त तिखटातला आहे. आणि आमच्या एक ओळखीच्या ताई आहेत ज्या प्रेग्नेंट आहेत, तर त्यांना माझ्या हातचं खायची कधीपासून इच्छा होती, तर त्यांना पण मी आज डब्बा बनवून देणार आहे. तर ही आहे जिताडी फ्राय, ही आहे सुरमई फ्राय आणि इथं आहे अशी मच्छी. दाखवली तर उगाच हेट कमेंट्स येतील, आगरी कोळी असतील त्यांना समजेल. मला जिवंत निवठ्या भेटल्या होत्या, त्या मस्त फ्राय केलेल्या आहेत. असू दे, नाही दाखवत. आणि या आहेत आपल्या तांदळाच्या भाकरी. आणि ज्यांना मी डबा देणार आहे कमी तिखटातलं खातात ते, त्यांच्यासाठी मी हे कमी तिखटातलं मॅरिनेशन करून ठेवले सुरमई आणि निवठ्यांना, त्यांना पाहिजे तेव्हा ते गरम गरम तळून खातील. आणि माझं आहे मार्गशीर्ष, तर माझी भाजी अजून तयार व्हायची आहे. तर चला.